लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
कोपरगाव तालुक्यातील माळेगाव थडी येथे 2005 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाज मंदिर उभारण्यात आले होते. आज या मंदिराला 20 वर्ष पूर्ण झाले असले तरी त्याची दुरवस्था झाल्याचे चित्र समोर आले आहे. समाज मंदिराच्या देखभालीसाठी ग्रामपंचायतीकडे वारंवार पाठपुरवठा करूनही आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. मंदिराची अवस्था अतिशय बिकट झाली असून वरच्या स्लॅबला मोठे खड्डे पडले आहेत. भिंतींवरचे प्लास्टर पूर्णपणे झडून पडले आहे. अशा असुरक्षित व जीर्ण अवस्थेत महामानवाचा फोटो ठेवणे ही त्यांचा अपमानच असल्याने सांगत माळेगाव थडी येथील भीमसैनिकांनी समाज मंदिराला कुलूप ठोकले. याबाबत भीमसैनिकांनी इशारा दिला आहे की जर वेळेत समाज मंदिराची दुरुस्ती झाली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल. सदर पाहणीवेळी मायगाव देवी येथील संघटनेचे अध्यक्ष मुन्नाभाई शेख उपस्थित होते. दरम्यान या समाज मंदिरासाठी मागील काही वर्षात कोणतीही निधी उपलब्ध झालेला नाही. बांधकामाची गुणवत्ता अत्यंत निकृष्ट असल्याने एवढ्या कमी कालावधीत मंदिराची अशी दुरवस्था झाली आहे. नंतरच्या काळात निधी उपलब्ध झाल्यानंतर समाज मंदिरासमोरील जागेवर सिमेंटचे काँक्रिटीकरणाचे काम करण्यात आले, मात्र मंदिराचा जीर्णोद्धार मात्र अद्याप झालेला नाही. आता पुढील काळात समाज मंदिराच्या दुरुस्तीसाठी किंवा नव्याने बांधकामासाठी लोकप्रतिनिधींकडून निधी मिळतो का हे पाहणे गरजेचे ठरणार आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय एकलव्य. मी बहुजन भीम पॅन्थर सामाजिक संघटना बहुउद्देशीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख आज कोपरगाव तालुक्यातील मळेगाव थडी या गावामध्ये आलो असता येथे आपल्या समाज बांधवांचं जे आपलं समाज मंदिर आहे, त्या समाज मंदिरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो ठेवलेला आहे. त्या समाज मंदिराची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की ते समाज मंदिराचा पूर्ण स्लॅब पावसाळ्यात गळतो आणि पूर्ण नेस्त नाबूत होण्यासारखं अशी त्याची परिस्थिती झालेली आहे. समाज बांधवांनी बऱ्याच वेळा ग्रामपंचायत असेल, प्रशासन असेल यांना वेळोवेळी त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु जर दलित वस्तीचा निधी त्यांना विचारला असता कुठं वापरतात, त्याचे उत्तर यांना व्यवस्थित मिळत नाही. तर मग हा न्याय मागायचा कोणाकडे? त्यासाठी आज आम्ही सामाजिक कार्यकर्ते, एक भीमसैनिक या नात्याने मी त्यांची भेट घेतली आणि या ज्या काम जे रखडलेलं आहे याला वाचा फोडण्याचं काम आपल्या संघटनेमार्फत आपण करणार आहोत. याकरिता आपण तालुक्याचे विद्यमान आमदार असतील, खासदार असतील यांची भेट घेऊन या समाज मंदिराचं काम हे 2005 साली झालेलं, 20 वर्ष या इमारतीला झालेलं, ती पूर्ण निजीर्ण या अवस्थेत झालेली आहे. पडेल केव्हा पडेल ते सांगता येत नाही. तर येथील जे भीमसैनिक आहेत त्यांनी मला सांगितलं अशी अशी परिस्थिती झालेली आहे. त्यासाठी आपण या दलित वस्तीतील काम होण्यासाठी आपण एकमुखाने सर्व आवाज उठवू. जर आपल्याला सरकारी यंत्रणेतून याचा काही मिळालं नाही तर एक आंबेडकरी ताकद काय असती याचा आपण यांना एक उदाहरण म्हणून छोटं आंदोलन का होईना आपण या तालुक्यात लावल्याशिवाय राहणार नाही. कारण दलित वस्तीचा प्रश्न ज्या ज्या वेळेस येतो त्या त्या वेळेस दलित वस्तीला अपमानित केलं जातं की दलित निधी व्यवस्थित त्या वस्तीत वापरला जात नाही. याचं कारण काय? याला जबाबदार कोण? दलित वस्तीतील फक्त ग्रामपंचायत सदस्य नामधारी आहेत, त्यांना कुठलीही किंमत नाही, कुठला ठराव घेतात तुम्ही विचारात घेत नाही. तर या गोष्टी इथून पुढे भविष्यामध्ये होता कामा नये यासाठी सर्व माळेगाव थडी येथील ग्रामस्थ असतील, भीमसैनिक असतील, शिवसैनिक.
कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.